नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 18 जानेवारी 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला, शेतकऱ्यांसाठी निधी आला. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आत्ताच 5 मिनिटांपूर्वी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2023-24 मध्ये राबवण्यासाठी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 40 लाख निधी अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीवर उपलब्ध करून देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरता पात्र ठरू शकत नाही अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही सुरू केली आहे. शासन निर्णयान्वये सदर योजनेत सुधारणा करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2023-24 मध्ये राबवण्यासाठी 10,250 लाख इतक्या निधीच्या कार्यक्रमास येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, सन 2023-24 करता सदर योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. त्यास अनुसरून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अनुसूचित जाती प्रवर्गाचा रुपये 40 लाख एवढा निधी कृषी विभागाकडे वर्ग केला आहे. सदर निधी आयुक्त व कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय पाहूया. आता शासन निर्णय आहे की सन 2023-24 या आर्थिक वर्षात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेच्या अंमलबजावणीकरता अनुसूचित जाती प्रवर्गासाठी 40 लाख रुपये या ठिकाणी अर्थसंकल्पीय वितरित प्रणालीवर उपलब्ध करून देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.